नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली तुमचं Dips किचन कॉर्नरमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहे भाजी करायचा कंटाळा आल्यानंतर पराठा, भाजी न बनवता नुसता पराठा कसा बनवायचा. त्यासाठी मी कणिक घेतलेली आहे आणि त्याची गोल अशी पोळी लाटून घेत आहे. आता यावर टाकत आहे आपण अर्धा चमचा तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धनेपूड, थोडासा गरम मसाला, थोडंसं जिरं, थोडासा ओवा, थोडेसे पांढरे तीळ आणि तेल आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्या पोळीवर पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे. आता यावर टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. याचा बनवून घ्यायचा आहे रोल. याला मी थोडी कणिक लावून घेतली आणि हाताने थोडंसं याला दाबून घ्यायचं आणि याचा आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे हलक्या हाताने. अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचे आणि तव्यावर शेकून घ्यायचे. यावर छान असं तेल लावून घ्यायचे आणि छानपैकी शेकून घ्यायचे. भरपूर असं तेल लावून हे खरपूस भाजून घ्यायचे. 2 मिनिटात हा आपला पराठा रेडी होतो. ज्या दिवशी भाजी बनवायचा कंटाळा आला त्या दिवशी असा पराठा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.